रिलॅक्स.
दिसत झालेलं आहे विषय.
मानेमध्ये ताड बसवा. इथे C4 5 C5 6 मध्ये घ्या. या ठिकाणी वरची खाली सरकून याच्यात कार्टिलेज आहे पाठून बाहेर आलं म्हणजे बी नस दुखते. ही जी नस आहे, ही तुमच्या डोक्यात जाते, छातीत जाते, पाठीत जाते, हातावर जाते. इकडे दाबल्यावर कापड दुखल बघा, तेच इकडे दाबले दुखत नाही. हीच नस हातामध्ये जाते, इकडे दाबल्यावर दुखल बघा. म्हणून या कुशीवर तुम्ही जास्त झोपता,
बरोबर.
म्हणून या कुशी झोपले हात जड पडतो, बधीर पडतो, मग आता कळलं ते रगलं. तसंच त्या हाताला ताकद भरपूर आहे, या हाताला ताकद कमी आहे. म्हणून या हाताला तुम्हाला झटका कळ लागते, झटका मारता असं, त्याच्याने हा फ्युजन शोल्डर आणि टेनिस एल्बोचा आजार पुढच्या 5 वर्षात होणार जर मारला तर. यालाच म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलायसिस. दुसरा कमरामध्ये L4 5 L5 मध्ये घ्या, तिथे पण तसंच वरची खाली सरकली, गादी फाटून बाहेर आली. म्हणून कमरा बसून उजो पाय दुखणार, जड पडणार, रग लागणार, कळ लागणार, मग येणार. पण कधी मांडी घातली तर, गुडघ्यावर बसले तर, जास्त उभं राहिले तर, हो की नाही, किंवा जास्त ज्यावेळेस वाकून काम केलं, वजन उचललं का भयंकर कंबर दुखतो आणि पाय दुखतो, त्याला म्हणतात सायटिका प्रॉब्लेम, याला म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलायसिस. आता तुम्ही MRI किंवा एक्सरे मानेचा केलाय का दोन्ही पण करेल?
एक्सरा काढला होता मी, पण तो नेमका
हा, एक्सरेमध्ये दिसत नाही. एक्सरेमध्ये फक्त गॅप, फ्रॅक्चर, क्रॅक हे दिसतं. गादी सरकलेली, नस दबली गेली हे दिसतं MRI मध्ये. समज ह्याला 3 दिवसानंतर फरक पडेल, 10 दिवसात क्लिअर होईल. पण 20% प्रॉब्लेम तुमचा मरेपर्यंत राहील. 20% म्हणजे काय, तुम्ही ज्या दिवशी लिमिटपेक्षा जास्त वजन उचललं, वाकून काम केलं, उशा दोन दोन घेतल्या, मान मोडली, उजव्या खांद्यावर झोपले, जाडजाड गादी घेतली, बसल्यानंतर 30 डिग्रीत बसले, खुर्चीवर बसून,
गादी घेतच नाही, फक्त चादर घेतो.
मी सांगायचं काम आहे फक्त माझं.
हा, नाही नाही, त्या डॉक्टरनी सांगितलं मला, आशिष पाटील.
हा, आपण सांगितलं म्हणून <laughs> खुर्चीवर बसले, तुम्ही काय करता, शीट पुढे घेऊन लांब पाय करून टेबलावर पाय ठेवून खुर्ची ठेवून बसता झोपता, त्याच्याने मानेचा प्रॉब्लेम होईल, कमरेचा प्रॉब्लेम वाढतो. या नियम आयुष्यभर लक्षात ठेवायचा. मानेला सर्वायकल स्पॉन्डिलायसिस म्हणून याला सायटिका म्हणतात. याला 3 दिवसांनी फरक पडेल, 10 दिवसात क्लिअर होईल. या दिवसाची प्रोसेस असेल. हां, थोडे दिवस आंबट वातड, गॅस, ॲसिड, पित्तवले अशा गोष्टी म्हणतात. झोपा पाहिजे. आणि हे नियम आयुष्यभर लक्षात ठेवा. माझं यूट्यूब चॅनल असेल त्याच्यावर तुम्हाला हे नियम आयुष्यभर दिसतील. हां, तो व्हिडिओ तुम्ही नंतर तुम्हाला 2 दिवसांनी भेटेल बघा. चालतो. याचा LS स्पाईनचा किंवा सर्वायकल स्पाईनचा MRI केला त्याच्यात दिसतं स्पष्ट. हं? नाही इकडे बस. पाय ढिला थोडा.
इकडे मान करा. कशी झोपा, माझ्याकडे तोंड करा. सारखं पुढं सर आशीर्वाद आशीर्वाद करा. काय ऑपरेशन वगैरे नाही ना?
नाही, अपेंडिक्स झालेलं आहे विषय.
कुठं हळूस पाय इकडे, डोकं तिकडे. मी जे सांगितलं बरोबर सांगितलं का चुकीचं सांगितलं?
बरोबर.
सर आशीर्वाद. सुजल, बस, रिलॅक्स. सरळ झोपा होता.
माझ्या पायाचं काय सर मला पण अंगठ्याला आहे ना, इथली जी नस आहे, ती नस थोडी त्रास देते.
हा, मग? हा. ते कायम दिली थोडंसं सारखं इकडे.
आणि हाड आहे ना, असं केलं ना थोडंसं इथं हे झाल्यासारखं.
हा, ते थोडंफार राहीलच आता. 100 मधून 10% म्हणतो आपण, पण ते असं कंटिन्यू नाही होणार. जास्त चालणं झालं, त्याच्यावर लोड आला तर.
पण मग हे इथं म्हणजे आता ते झालं तुमचं बाजूला. इथलं जे हाड आहे ते असं वर आल्यासारखं वाटतं मला.
हा, बघतो.